दुसरे तालुका आणि शहर अधिवेशन आपण आज पूर्णा शहरात घेत आहोत आणि सोबतच सामान्य ज्ञान स्पर्धा जी आपण अण्णाभाऊ साठे आणि वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त जी घेतलेली होती त्याचं बक्षीस वितरण आणि चळवळीचे गीतं जे आहेत, प्रबोधनाची गीतं, त्याचा कार्यक्रम सुद्धा आपण इक्बाल नगर येथील डॉक्टर जाकीर हुसेन सभागृह या ठिकाणी घेत आहोत. ओके, तर ॲक्च्युली त्याची सुरुवात जी आहे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना अभिवादन करून आपण इथून सुरू करत आहोत. आता ही जी रॅली आहे ती रॅली महर्षी दयानंद सरस्वती चौक, त्यानंतर शिवाजी महाराजांचा पुतळा, महात्मा बसवेश्वर चौक असं करत मुख्य रस्त्याने इक्बाल नगरपर्यंत जाणार आहे. तत्पूर्वी D Y F I चे तरुण ज्यांनी तारुण्यात आपल्या जीवनाचं बलिदान दिलेलं आहे अशा भगतसिंगांना आपण अभिवादन गीताच्या माध्यमातून.